मी सौ वैजयंती गहूकर आपली एक स्वरचित कविता आपल्यासमोर सादर करते. नाव आहे जीवन फुलांचे. असे हे जीवन फुलांचे, काट्यात राहुनी फुलायचे. असे हे जीवन फुलांचे, काट्यात राहुनी फुलायचे, कष्टात राहुनी डोलायचे, असे फूल कमळाचे. कष्टात राहुनी डोलायचे, जसे फूल कमळाचे. अर्थे अस असो की देव, सगळ्यांसाठी सजायचे. अर्थी असो की देव, सगळ्यांसाठी सजायचे. लाजाळू ते फूल जसे पारिजातकाचे. लाजाळू ते फूल जसे पारिजातकाचे. कसे ते निरागस फूल प्राजक्ताचे. कसे ते निरागस फूल प्राजक्ताचे. जाई जुई मोगरा चमेली, नाजूक रूप फुलांचे. जाई जुई मोगरा चमेली, नाजूक रूप फुलांचे. वैजू म्हणे परी होऊनी फुलासारखे दरवळायचे. वैजू म्हणे परी होऊन फुलासारखे दरवळायचे. नमस्कार.